Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. राजघराण्याकडून सही मिळाल्यावर मल्टीस्पेशालिटीचं काम सुरू होईल. मुळातच जमिनीचा प्रश्न रखडला असल्यामुळे हे काम सुरू होऊ शकत नव्हतं, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
भाई, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नेमकी आता काय पोझिशन?
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये राजघराण्यामध्ये राजेसाहेब, राणी सरकार यांच्या सह्या झालेल्या आहेत, परंतु सावंतवाडीच्या युवराज्ञी यांची सही व्हायची आहे. आज सकाळीच मी चर्चा केली, मला उद्या किंवा परवापर्यंत ही सही देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही सही झाल्यानंतर हा प्रश्न संतुष्टात येईल. त्याच्यासाठी तरतूद ऑलरेडी आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न सुटल्यानंतर त्याचं काम चालू करता येईल. परंतु मुळातच जमिनीचा प्रश्न सुटलेला नव्हता आणि त्याच्यामुळे हा प्रकल्प प्रलंबित होता, तो लवकरच पूर्ण करण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.